काळेवाडी दरेकरवाडी ग्रामपंचायत ग्रुप गवारवाडीसाठी कचरा गाडी मिळावी यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार डॉ अमोल कोल्हे यांना ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देण्यात आले. गावांची वाढती लोकसंख्या पाहता कचरा समस्या निर्माण होऊ नये व स्वच्छता राहावी या उद्देशाने ग्रामस्थांच्या वतीने घोडेगाव येथे खासदार निधीतून घंटागाडी मागणीचे निवेदन घोडेगाव येथे देण्यात आले. यावेळी देवा बोऱ्हाडे, नंदकुमार बोऱ्हाडे, बाळासाहेब काळे, रामदास काळे, विनायक काळे, संतोष खत्री, शंभू घोलप, अक्षय कुलकर्णी, विकी शिंगाडे, बाळासाहेब काशीनाथ काळे, शिवाजी सईद, बाळासाहेब पानसरे, राहुल हगवणे, गणेश घोडेकर, प्रदीप घोडेकर व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.